कसं असतं निवडणुकीमध्ये आपला एक उमेदवार नाहीये, म्हणजे विजय देशमुख काही मैदानात नव्हते, तर अनेकांनी त्यांना सांगितलं नाही या वेळेला आम्ही तुमच्या पक्षाला देणार नाही, लोकसभेला विधानसभेच्या वेळेला आम्ही तुम्हाला बघू, तुमच्या वेळेला आम्ही तुमच्याकडे मतदान करू, असा अनेक जणांनी त्यांना शब्द दिलाय.
मैदानात.
विरोधकांचं काय की भारतीय जनता पार्टीमध्ये सुद्धा विजय देशमुख यांना उमेदवारी नको तर दुसऱ्या कोणाला द्यावी असा मोठा पेच प्रसंग पार्टी पुढे आहे. तर अशी आम्ही चर्चा ऐकली की स्वतः पालकमंत्री चंद्रकांत पाटील हे कदाचित हा सेफ मतदारसंघ आहे म्हणून इकडून निवडणूक लढवतात का, या दृष्टीने काही चाचपणी सुरू आहे का, अशी चर्चा भाजपा अंतर्गत काही कार्यकर्त्यांकडून आम्हाला ऐकायला मिळते.
बर बर.
पण चाकोतेंच्या पेक्षाही थोडंसं सरस ठरेल असं आत्ताच्या स्थितीमध्ये महेश कोठे यांचं नाव घेतलं जातं. हिंदुत्ववादी विचार असल्यामुळे ते भारतीय जनता पार्टी आणि त्यांना मानणाऱ्या ज्या आघाडीच्या बाजूने झुकतील की महेश कोठेंच्या बाजूने झुकतील, हा जरा थोडासा विचार करायला लावणारा एक मुद्दा आहे.
हाय हॅलो नमस्कार, मी ओमकार, रिपोर्टर्स अँगलमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. मागच्या वेळेस आपण बघितलं तर आपण solapur मध्यबद्दल चर्चा केली, आज आपण चर्चा करणार आहोत solapur उत्तरबद्दल. काय वाटतंय सर, solapur उत्तरमध्ये कसं वारं फिरतंय? आणि वीस वर्षापासून बघितलं तर भाजपची सत्ता या मतदारसंघामध्ये, राष्ट्रवादीचा सलग पराभव झाला या मतदारसंघामध्ये, यंदा वारं कसं फिरतंय?
वाराचा प्रश्न काढला. हॅलो महाराष्ट्राच्या टीमचं मी अविनाश कुलकर्णी solapurात स्वागत करतो. गेले अनेक वर्ष बघतो, आता निवडणुकीचं जसं वातावरण आहे तसं ढगाळ हवामान सुद्धा आता आहे आणि या मतदारसंघाचा विचार केला तर तिथं मात्र निरभ्र वातावरण आहे भारतीय जनता पार्टीच्या दृष्टीनं, कारण या मतदारसंघात जवळपास तीस हजाराचं मताधिक्य लोकसभेच्या दीड महिन्यापूर्वी झालेल्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीला मिळालेलं आहे.
हा, हा.
स्वतः तिथले जे उमेदवार आहेत ते यापूर्वी चार वेळा पाच वेळा निवडून आलेले आहेत, विजय देशमुख, आणि बहुतेक त्यांनाच उमेदवारी मिळेल या दृष्टीनं त्यांचे प्रयत्न त्यांचे प्रयत्न केव्हापासूनच सुरू झालेले आहेत.
हम्म.
लोकसभेला त्यांनी ट्रायल घेतली, कितीही मताचं घटलं घटलं गेलं तरी त्यांना सत्तर हजार त्यांना मागच्या निवडणुकीमध्ये लीड मिळालेलं होतं. या मतदारसंघामध्ये सगळ्यात जास्त लीड त्यांनाच होतं आणि हे लीड कमी झालं किती तर चाळीस हजार जवळपास झालं तरी तीस हजाराचं मताधिक्य आहे. पण कसं असतं निवडणुकीमध्ये आपला एक उमेदवार नाहीये, म्हणजे विजय देशमुख काही मैदानात नव्हते, तर अनेकांनी त्यांना सांगितलं नाही या वेळेला आम्ही तुमच्या पक्षाला देणार नाही, लोकसभेला विधानसभेच्या वेळेला आम्ही तुम्हाला बघू, तुमच्या वेळेला आम्ही तुमच्याकडे मतदान करू, असा अनेक जणांनी त्यांना शब्द दिलाय.
मैदानात.
आणि असतं लोक थोडंसं ऍडजस्टमेंट स्वतःसाठी करताना माणूस अधिक अधिक आक्रमकतेने करतो आणि त्यामुळं हे मताधिक्य तरी टिकवण्यामध्ये निश्चित विजय देशमुख यशस्वी होतील असं स्थिती आहे. याचं अनेक कारण आहे की या ठिकाणी विरोधकांचा उमेदवार नाही. विरोधकांचं काय की भारतीय जनता पार्टीमध्ये सुद्धा विजय देशमुख यांना उमेदवारी नको तर दुसऱ्या कोणाला द्यावी असा मोठा पेच प्रसंग पार्टी पुढे आहे.
यंदाची विधानसभा निवडणूक बघितली तर विजय देशमुख सोडून आणखीन कोण कोण इच्छुक मतदारसंघामध्ये प्रत्येक पक्षाकडून?
भारतीय जनता पार्टीकडनं काय चाललंय मला काल परवाचीच बातमी येते तर तो मी शेवटी उल्लेख करतो, त्यामुळं कदाचित वातावरण बदलेल. पण काँग्रेस पक्षाकडून इथं चाकोते कुटुंबातील एक व्यक्ती आहे सुदीप चाकोते, तर त्यांची त्यांनी जोरदार तयारी केलेली आहे.
कुटुंबातील, बरोबर बरोबर
आणि मग अन्य पक्ष जे आहेत, राष्ट्रवादी या जागेवरती दावा करतोय, ही जागा काँग्रेसला सुटतीये का राष्ट्रवादीला हे बघावं लागणार आहे. भारतीय जनता पार्टीचे एकमेव उमेदवार सध्याच्या स्थितीत आहेत विजय देशमुख, आणि अन्य पक्षामध्ये अपक्ष काही उभा उभारतील, काही जणांचे स्वतःचे पहिल्यापासून, आता मागच्या वेळेला महेश गादेकर आणि मनोहर सपाटे यांनी राष्ट्रवादीकडून उमेदवारी मिळवली होती, पण या दोघांचे डिपॉझिट जप्त होईल इतकं कमी मत त्यांना मिळाले.
बरोबर मतदार मताधिक्य, बरोबर.
चाकोते कुटुंबामधील अन्य कोणी इच्छुक नाही, सुदीप चाकोते इच्छुक आहेत, त्यांना प्रतिसाद बऱ्यापैकी मिळतोय, ते फिरतायत जनतेमध्ये, पण एवढा प्रभाव ते दाखवू शकतील अशी आत्ताची आजची तरी स्थिती नाहीये, कारण निवडणुकीचं वातावरण त्यांच्या दृष्टीने अजून ढगाळ आहे, अजून फार निरभ्र व्हायचं आहे. आणि दुसरा आता मी मगाशी मुद्दा म्हणला की भारतीय जनता पार्टीतनं आणखी कोण इच्छुक आहे, तर अशी आम्ही चर्चा ऐकली की स्वतः पालकमंत्री चंद्रकांत पाटील हे कदाचित हा सेफ मतदारसंघ आहे म्हणून इकडून निवडणूक लढवतात का, या दृष्टीने काही चाचपणी सुरू आहे का, अशी चर्चा भाजपा अंतर्गत काही कार्यकर्त्यांकडून आम्हाला ऐकायला मिळते.
बर बर
आणि तसं झालं तर मग सुभाष विजय देशमुखांचं काय होणार? मग विजय देशमुख हे लिंगायत समाजाचं नेतृत्व करणारे म्हणून ओळखले जातात. सोलापुरातील सिद्धरामेश्वर देवस्थानच्या मानाच्या काठीचे ते एक मानकरी आहेत. सोलापुरात गणेश उत्सव जो असतो शहरी भाग, गावठाण भागामध्ये त्यांच्या मतदारसंघामध्ये अतिशय मोठा प्रभावशाली जुनी परंपरा, त्याच्यातली देशमुखाची पालखी म्हणून जी आहे ती त्यांची पालखी आहे.
हम्म हम्म हम्म
म्हणजे इतकं त्यांचं धार्मिक वातावरण असं चांगलं आहे, त्यांना मानणारा वर्गही मोठा आहे.
प्रभाव.
त्यांचं कारण काय की त्यांचा जनसंपर्क चांगला आहे. कोणाच्याही घरामध्ये मतदारसंघामध्ये त्यांच्याशी संबंधित असलेल्या ओळखीच्या चांगलं कार्य असू दे, वाईट काही घटना घडलेली असू दे, विजय देशमुख जाऊन येणार, भेटणार, गप्पा मारणार, भेट हे करणार. हा संपर्क जो त्यांनी ठेवलाय त्याचा त्यांना इतक्या चार पाच वर्षात, ते पालकमंत्री सुद्धा सोलापूरचे होते, त्यांनी काम चांगलं केलंय, थोडंसं मृदू भाषिक आहेत, पण लिंगायत समाजामध्येच त्यांच्याविषयी काही प्रमाणामध्ये नाराजी आहे.
हो हो.
विशेषतः धर्मराज काडादी यांना मानणारा त्यांच्याच मतदारसंघामध्ये एक ग्रुप आहे आणि धर्मराज काडादी सिद्धेश्वर साखर कारखान्याची चिमणी पाडल्याच्या कारणामुळे दोन्ही देशमुखांवर, म्हणजे तिकडं सुभाष देशमुखांवर नाराज आहेत आणि इकडं विजय देशमुखांवर नाराज आहेत. साखर कारखान्याचा तो वाद आहे आणि त्या त्या विजय काडादी यांना मानणारा जर ग्रुप विजय देशमुखांपासून जर फुटला आणि जर महेश कोटेंसारखा उमेदवार विरोधकांनी एकत्रित येऊन पद्मशाली समाजाचं जे नेतृत्व करतात तो जर दिला, महेश कोटेंचं मी नाव मगाशी सांगितलं नाही, पण चाकोतेंच्या पेक्षाही थोडंसं सरस ठरेल असं आत्ताच्या स्थितीमध्ये महेश कोटे यांचं नाव घेतलं जातं. अर्थात त्यांच्या बाबतीत काय, त्यांनी स्वतःच एक असं वलय निर्माण करून घेतलंय, ते नक्की कोणत्या पक्षात जातील आणि कोणाकडनं लढतील असं काही सांगता येत नाही. वारंवार त्यांच्याबद्दल कधी भाजपच्या संपर्कात, कधी शिवसेनेच्या संपर्कात, कधी शिंदेच्या जवळ, कधी शिंदेच्या विरोधात, अशा त्यांच्या राष्ट्रवादी शरद पवारांच्या संपर्कात, कधी अजित पवारांच्या, असं एक वेगवेगळ्या दोलो दोलायमान स्थितीचं वातावरण असतं. पण पद्मशाली समाज जर एक एकवटला इथं, आणि पद्मशाली समाजाला उमेदवारी मिळवायची एक तरी आपल्याला, तिकडं आडम मास्तर जर धोक्यात असतील तर इकडं महेश कोठे यांना पद्मशाली समाज इथं पाठिंबा देऊ शकेल.
तर
पद्मशाली आणि लिंगायत समाज जवळपास समसमान संख्याबळ या ठिकाणी, आणि सोलापूरचा या मतदारसंघातील पद्मशाली समाज हा अधिक हिंदुत्ववादी विचारांचा आहे, याचाही विचार करावा लागेल. हिंदुत्ववादी विचार असल्यामुळे ते भारतीय जनता पार्टी आणि त्यांना मानणाऱ्या ज्या आघाडीच्या बाजूने झुकतील की महेश कोटेंच्या बाजूने झुकतील, हा जरा थोडासा विचार करायला लावणारा एक मुद्दा आहे.
तुम्ही तुम्ही हिंदुत्वाचा मुद्दा इकडे उपस्थित केला तर इथूनच बीड अगदी जवळच आहे.
हम्म हम्म
बीडमध्ये जालना थोडंसं जवळ आहे. जालनामध्ये बघितलं अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणाचा मुद्दा उपस्थित करून तिथे उपोषणाला सुरुवात केली. तर हा मनोज जरांगे फॅक्टर या solapur जिल्ह्यामध्ये आणि solapur उत्तरमध्ये कसा प्रभावशाली ठरू शकतो?
उत्तरमध्ये इतकासा प्रभावशाली ठरेल असं वाटत नाही, कारण मराठा समाजाचं वर्चस्व असलेल्या मतदारसंघामध्ये निश्चित काँग्रेसला लोकसभा निवडणुकीमध्ये यश मिळाले, पण ते या दोन किंवा तीन मतदारसंघामध्ये नाही. मराठा समाज नक्की आहे, पण तो इतका प्रभाव टाकेल, बदलेल चित्र, असं निवडणुकीचं चित्र निदान शहर उत्तरमध्ये बदलेल अशी स्थिती इथं तरी वाटत नाही. शहर उत्तरच्या बाबतीत कदाचित ती इतर मतदारसंघामध्ये थोडाफार प्रभाव बदलू करू शकते, त्याचं विश्लेषण आपण नंतर करू शकू. आणि एकंदरीत सगळं सगळं चित्र जर बघितलं, solapur शहर उत्तर मतदारसंघ, इथं दलित फॅक्टर पण फार मोठा आहे. दलित चळवळीला इतिहास आहे इथल्या, आणि अतिशय आक्रमक असा दलित समाजाचा इथली चळवळ आहे. आंबेडकर जयंतीची मिरवणूक उभ्या महाराष्ट्रात गाजणारी इथलं मिरवणूक आहे.
उत्तरमध्ये.
आणि या ठिकाणी पूर्वी काँग्रेस किंवा भारतीय जनता पार्टीच्या विरोधात असंच चित्र असायचं, पण विजय देशमुखांनी गेल्या काही दिवसांमध्ये या सुद्धा खिंडीमध्ये आपले काही छावे मिळ पेरण्यामध्ये यश मिळवलेले आहे. काही दलित समाजाचे नगरसेवक त्यांनी आपल्या पक्षामध्ये घेण्याचा प्रयत्न केला, निवडूनही आणलेला आहे. त्यांचं प्रभुत्व तिथं ते वाढते. जी मतं भारतीय जनता पार्टीला कधीच मिळत नव्हती तिथं त्यांनी आता आपला पाय रोवायला सुरुवात केली आहे, आणि याचा फायदाही भारतीय जनता पार्टीला झाल्याशिवाय राहणार नाही.
शेवटचा प्रश्न सर, या मतदारसंघाविषयी कमेंट करायचं नाही तर फायनल कमेंट काय कराल? एक पत्रकार म्हणून तुम्हाला काय वाटतं, solapur उत्तरमध्ये कुणाचं धमक आहे जास्त?
सध्याच्या स्थितीत भारतीय जनता पार्टीचे आणि विजय देशमुखांचे आहे हे उघड दिसते सध्याच्या स्थितीत. व राजकारणामध्ये एक स्थिती कायम राहत नसती, कुठल्याही क्षुल्लक प्रश्नावरनं निर्णायक स्थिती बदलू शकते. त्यामुळे पुढे पुन्हा तुम्ही जेव्हा मुलाखतीला येताल कदाचित माझं उत्तर बदललेलं असेल, पण त्यावेळेला असं म्हणून वातावरणानुसार बदललं, कारण ते जे दिसतंय ते सांगणं आपलं पत्रकारांचं कर्तव्य आहे. माझ्या अँगलमध्ये सध्याच्या स्थितीमध्ये मध्यमध्ये निकाल सांगता येत नाही, काही होऊ शकेल, पण शहर उत्तरमध्ये निश्चित विजय देशमुख आणि भारतीय जनता पार्टी सध्याच्या स्थितीमध्ये पुढे आहे.
येस सर, मला वाटतं की या solapur उत्तर विधानसभा मतदारसंघाची चर्चेला इकडे पूर्णविराम देऊया. Thank you so much sir.
धन्यवाद.